नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर आज आपण बघणार आहोत कढी भाताची रेसिपी, म्हणजे कढीची रेसिपी जी सारखी ओरड असते बायकांची की फुटते म्हणून, तर ती फुटणार नाही अशी आपण रेसिपी बघूयात. जी माझ्या आईची रेसिपी आहे ती बनवायची सारखी, तशी मी आज बनवलेली आहे. बघा कन्सिस्टन्सी पण खूप छान आलेली आहे आणि फुटलेली अजिबात नाही. चला तर आपण बघूयात त्यासाठी लागणारे साहित्य. म्हणजे 1 कप दही घेतलेलं आहे मी, तर त्याला 2 कप पाणी घालायचं. आता तुमचं दही किती थिक आहे किंवा पातळ आहे याच्यावरती पण, तरी आपण 2 कप दही घालायचं, 1 चमचा बेसन पीठ घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे चांगलं. तुम्ही बघू शकताय फिरवल्यानंतर ते खूप एकजीव झालेलं आहे. रवी असेल तर रवीने पण तुम्ही फिरवू शकताय. आणि त्यासाठी लागणारं साहित्य 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेत, कोथिंबीर घेतली, लसूण पाकळ्या एक 8-10 घेतलेत, चमचाभर जिरं घेतलंय आणि थोडं मीठ घालूयात चवीपुरतं 1 चमचाभर. हे सर्व फिरवून घ्यायचंय. बघू शकताय तुम्ही सर्व एकजीव झालेले, पण माझ्याकडून कढीपत्ता टाकायचा लक्षात नव्हता. कढीपत्ता टाकल्या फिरवून घेतल्यानंतर काय होतंय की लहान मोठे कधी कधी कढीपत्ता निवडून बाजूला काढतात, वरणातून असू द्या कढीतून असू द्या. मग ते ह्याच्यात जर बारीक करून घेतलं तर सगळंच पोटात जातंय, निवडायची गरज पडत नाही. आता मी कढई तापायला ठेवलेली आहे, आपण कढी करून घेऊयात. त्यासाठी मी कढई तापवून घेतलेली आहे आणि त्यात 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापेपर्यंत माझं सांगणं म्हणजे असं की कढी जेव्हा पण तुम्ही कराल त्यावेळेस कढीला उकळी अजिबात येऊ द्यायची नाही, ज्याने कढी तुमची फुटेल. जेव्हा कढीला उकळी येते त्यावेळेस ती फुटती, तर तसं करायचं नाही. फक्त थोडीशी गरम झालं की गॅस बंद करून ठेवायचा. चला तर जिरं तडतडतंय आता आपलं. जिरे आणि मोहरी तडतडली की सगळं वाटण त्याच्यात टाकायचं आणि थोडीशी हळद घालून घ्यायची 1 चमचाभर.
या पद्धतीने जर तुम्ही कढी केली तर अप्रतिम अशी कढी होती. खूप छान टेक्स्चर येतं, टेस्ट पण खूप छान लागती आणि थिक अशी छानशी कढी होती, जी तुम्ही करून बघा, खाऊन बघा. आणि हो, अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा कधी तुम्ही दही विरजायला लावणार आहेत आणि त्यासाठी तुमच्याकडं विरजण नाही आहे, काहीच हरकत नाही. जी मी आज दाखवते तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही दही विरजलं तर कधी तुम्हाला विरजनाची गरज पडणार नाही. त्यासाठी मी एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या. त्या हिरव्या मिरच्यांचे देठ काढून तुम्ही एक वाटी दह्यात 3 ते 4 मिरच्यांचे देठ फक्त टाकायचे आहेत. ते देठ टाकल्यानंतर एक 7 ते 8 तासांनी बघायचं, खूप असं छानसं दही विरजलं गेलेलं असतं. जास्ती आंबट नाही किंवा सपक नाही, मस्त असं दही विरजलं जातं. आणि हो, अजून एक सांगणं म्हणजे अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करत जावा. आणि मी रेसिपी दाखवलेली, टीप दाखवलेली, सांगितलेली तुम्ही करून बघत जावा आणि मला कमेंटमध्ये सांगत जावा. Thank you.